सुधारत एक तुम्हाला मी काय म्हणतो, झाले बधीर, अजून तर सुरुवात व्हायची, अजून दहा मिनिटांना तुम्हाला काहीच सुधारणार नाही. बधीर व्हाल तुम्ही, बधीर. आपलं कीर्तन ऐकलं दोन चार दिवस उतरत नाही माणसाला काय. एक ऐका, तरुण माणसाचा वाढदिवस आहे, अंगातली ताकद टपऱ्या पेटवायला वापरू नका, दंगली करायला वापरू नका, दान धर्मासाठी वापरा आणि भारत मातेसाठी वापरा. हा. आणि तरुण पोरांना पहिलं वाक्य सांगतो, ह्या दंगली दुंगलीत पडू नका, हे टपऱ्या पेटवणं बिटवणं याच्यात पडू नका. हे के ए हे केस कमी आहेत अंगाची, एवढी गावं पाहिलीत मी. आणि माझ्या कीर्तनातली वाक्य पुस्तकातली नाहीत, सगळी अनुभवाची आहेत. हा फरक जरा ध्यानात ठेवा. ही वाक्य नुसती पाठ केलेले नाहीत किंवा पुस्तकातली नाहीत, ती वाक्य स्वतःच्या अनुभवातले आहेत. ए तो मोबाईल बंद करे बरं. तुम्हाला पाया पडून सांगतो पोरांनो, ए पाया पडून सांगतो सगळ्या तरुण पोरांना, जिंदगी बर्बाद करू नका. तुमचं काय मत आहे पोरांनो? लोकांच्या पेनामध्ये कॅमेरे आहेत, लोकांच्या पेनामध्ये कॅमेरे आहेत. उद्या जर तुम्ही दंगली करताना टपरी टुपरी जवळ दिसली तर पाया पडून सांगतो पोरांनो, दहा वर्षाची शिक्षा आहे, तुम्ही येडे होऊ नका. आणि आतापर्यंत आत गेलेले सगळे गरीबाचे आहेत, एक सुद्धा मोठ्याचा गेला नाही आणि मोठ्याचा कधी जाणार नाही आणि मोठे जाऊन देणार नाही. तुम्ही हातानं मरू नका. याचं कारण तळतळीने सांगतो पोरांनो, तुम्हाला भविष्य आहे. तुम्हाला माहित नसेल पोरांनो, आज जगातलं कोणतंही काम करायला पोलीस व्हेरिफिकेशन दाखला लागतो. उद्या जर तुम्ही तब्येत कमवली आणि तुम्हाला पोलीसमध्ये जायचं आणि दाखला जर चुकीचा मिळाला तर तुमची जिंदगी संपेल. पोरांनो, तुम्ही उद्या छाती कमवली, उंची कमवली, मिलिटरी जायचं आहे, दाखला चुकीचा मिळाला, संपला कार्यक्रम. उद्या तुम्ही ॲग्री केलंय, कृषीचं दुकान टाकायचं आहे, संपला विषय. उद्या तुम्ही बी फार्म केलंय, मेडिकलचं दुकान टाकायचं आहे, संधी उकेल. तुमचं काय मत आहे? येडे होऊ नका पोरांनो. स्वप्न आहे तुमच्या आईचं तुम्हाला सुखी झालेलं पाहिजे. स्वप्न आहे तुमच्या बापाचं की तुम्हाला सुखी झालेलं पाहिजे. लोकांचे भोंगे बांधून तुमची जिंदगी बर्बाद करू नका. संतांच्या विचारात तुमची जिंदगी घालवा. एक, अंगातली ताकद जपून वापरा. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का बोला. आणि याच देशमुख साहेबांना खऱ्या शुभेच्छा. एक, अंगातली ताकद का मारामाऱ्या करायच्या. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. ऐ पैसा जपून वापरा. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतो. तुझ्याकडे किती पैसे आहे? अय दरिद्री किती आहेत? ए एकशे पाच टीएमसीचा जायकवाडीनं तळ गाठलाय, तुझ्याकडे किती नोट आहे?
तू काय शेठ समजतो का स्वतःला? शंभर रुपयाची प्याला म्हणजे गावाचा बाप झाला का तू? अय दरिद्री, समुद्रावर फिरायला गेलेल्या माणसाला पाण्याची बाटली घरून न्यावं लागते, एवढं ध्यानात ठेवा. हा, समुद्राचं पाणी पिता येत नाही. आता हे गावांमध्ये तुम्हाला जे श्रीमंत माणसं दिसतात ना, यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून श्रीमंत आहेत. यांच्या जर सगळ्या बँकेच्या नोटिसा वाचल्या तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. पण यांचं झाकून जातं, मोठ्याचं झाकून जातं. त्यांचा ट्रॅक्टर बँकेनं नेला तर ते म्हणते पाहुण्याचा नांगरा गेला. पाहुणाच भाड्याच्या घरात राहतो, ज्याच्या का मुताऱ्या नांगरीतो का? चाललंय आंधळ दळीत आहे, कुत्रं पीठ खात आहे, कलियुग आहे. कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला दात नाही. टीव्ही मध्ये एक म्हातारी आहे, तिला दात नाही, ती म्हणते हे मला पोषण देत आहे. मी म्हणतो देव दे, पण तू लावी ते कुठं, हा प्रश्न आहे ना. चाललंय. या जगात जो खरा बोलल तो सकाळपर्यंत दिसणार सुद्धा नाही, आणि जो बुटाची पॉलिश करेल तोच चांगला जगेल. तुमचं काय मत आहे? त्याचे सगळ्याच्या रोज फळं खाणारा माणूस आहे मी. रोज रोज मायाभोवती रोज लफडं आहे, रोज. मी आयुष्य गेलं माझं लफड्यात. फक्त एकच गुण आहे माझा, खरं बोलतो आणि त्याची फळं भोगितो. असा माणूस नाही राहिला का त्यानं मला घोडा लावला नाही. आणि गुन्हा एकच, या जगात जो खरा बोलाल, हे शहाण्णव कुळी खानदान रक्त आहे, हे शहाण्णव कुळी खानदान रक्त आहे आणि हे छत्रपतीचं रक्त आहे. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुटात चाटून जगायची सवय नाही. आणि याला सगळं विकायची सवय आहे, स्वाभिमान विकायची सवय नाही. हे दरिद्री रक्त नाही आहे, याला वाकायची सवय, मोडायची सवय नाही. आणि तुम्ही माणसं माझ्यासमोर जी बसलीत ना, ही फक्त तुम्ही मेली नाही म्हणून जिवंत आहेत, नाही तर मेलेलीच माणसं आहे तुम्ही. तुम्ही आत्ता माझ्या पुढे एवढे रंगले, आता एखादा आमदार खासदार आला चालले त्याच्या मागे, इंदुरीकर गेला उडत, म्हणजे तुम्ही भिकार लोक आहेत ना. लाचार समाज जेव्हा तयार होतो तेव्हा विशिष्ट वर्ग श्रीमंत होतो.